कळवा रुग्णालयाच्या प्रसूती विभागात उपलब्ध खाटांच्या तुलनेत प्रसूतीसाठी मोठ्या प्रमाणावर महिला येत असल्याची माहिती अलीकडेच समोर आली होती. या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिकेने कारवाई करत प्रसूती विभागातील खाटांची संख्या नव्वदपर्यंत वाढवली आहे. यासोबतच मुंब्रा येथून येणाऱ्या रुग्णांचा वाढता ओघ लक्षात घेऊन स्वातंत्र्य सैनिक हकीम अजमल खान रुग्णालयातील ए एम व्हॅली प्रसूतीगृहात अत्याधुनिक प्रसूती विभाग लवकरात लवकर सुरू करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील प्रसूतीशास्त्र विभागात दररोज दोनशे बाह्य रुग्ण येतात. तसंच प्रसूती कक्षात आता सत्तर खाटा उपलब्ध आहेत. उपरोक्त विभागात दररोज सरासरी अठरा प्रसूती होतात. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये दररोज बावीस प्रसूती झाल्या होत्या. त्याचबरोबर बहुतांश वेळा उपरोक्त कक्षात अठ्ठ्याण्णव महिला दाखल होत्या. रुग्णालयात ठाणे महानगरपालिका क्षेत्र तसंच आजूबाजूच्या क्षेत्रातनं ठाणे ग्रामीण आणि पालघर ग्रामीण भागातून महिला प्रसूतीसाठी या ठिकाणी येत असतात. त्यामुळे या ठिकाणच्या प्रसूती केंद्रावर मोठ्या प्रमाणात ताण असल्याकारणाने आता या ठिकाणी खाटा वाढवण्यात आल्या आहेत. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.